तर आज माझी चालली सकाळी सकाळी लवकर देवपूजा आणि आज दोन हजार पंचवीसमधला पहिला दिवस आहे बरं का. तेव्हा म्हटलं सकाळी सकाळी मंदिर वगैरे स्वच्छ करून मस्त अशी देवपूजा करावी, कारण आपलीच पहिली सुरुवात नवीन वर्षाची देवपूजेपासूनच होत असते. त्यामुळे मी पहिल्यांदा देवपूजन करून घेतलेलं आहे अशा प्रकारे बघा. मस्त सगळं देवबिव पितांबरीनं असे उजळून घेतलेत आणि अशी छानपैकी पूजा केल्या. बाकी आपलं कुठलं काम व्यवस्थित नाही झालं चालेल, पण देवपूजा आपली मनापासून मस्त झाली पाहिजे, तरच आपलं दिवस छान जात असतोय. तर कवड्यांचे पण असं मी अभिषेक करून पूजन करून घेतले आणि आज थोडीशी पाच सहा फुलं गावले तेवढीच मी देवपूजेला घालून घेतलेले आहेत, बघू शकताय. कलशातलं पाणी पण आम्ही बदलले, कारण रोज काय बदलत नाही, कधी तर सोमवार, मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी असे बदलत असते. आणि नंतर मी आता उंबरठा पूजन पण करून घेणार आहे हळदी लेपनचं. आणि आता काड्या पेट्यामध्ये पण काय प्रॉब्लेम आला, पेटतच नाहीत त्या काड्याच्या पेट्या. पहिल्या कशा खारीच्या काड्याच्या पेट्या असायच्या, लगेच पेट घ्यायच्या, पण आता नाहीत तशा. म्हणजे असा दिवा लावला ना दिवसभर असा जळत राहतो. मी काय करते, फुल्ल एकदम ही आरती भरून ठेवते, म्हणजे दिवसभर संध्याकाळपर्यंत अजिबात विजत नाही. तर आता देवपूजा अशी झाली आहे माझी. तर आता चला हळदी लेपन पण घेऊन येते. आणि बांबू ट्रे पण मी काय केलं होता, देव पुजताना वर मंदिरावर ठेवला होता, तर त्यातलं पण पाणी काढून ते स्वच्छ करून मी ठेवला. तर चला आता आपणाला देवपूजा पण हे हळदीचं लेपन पण करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी कायमच काय करते माहिती आहे, एक डब्बी केलेले आणि त्यामध्ये ते हळद अशी भिजवून ठेवते, म्हणजे कधी पाहिजे तेव्हा आपणाला हळदी लेपन करता येतं. तर अशा प्रकारे हळदी लेपन केलं आहे मी आणि हळदी कुंकू लावून घेतलं. आणि आज नवीन वर्षाची सुरुवात आपणाला नव्यानंच काहीतरी करायला लागते, काहीतरी गोडधोड बनवायचं आहे आपणाला घरात. तर पहिल्यांदा मी आता नाश्ता बनवून घेणार आहे, नंतर मग जेवण बनवणार आहे. तर जेवण वगैरे बनवलं आणि आता मला जे डबा पण भरून द्यायचा आहे, तिकडं घरात काम बा बांधकाम चालू आहे, त्यामुळे मी तिकडं जेवण देत असते बनवून. तर इथं मिस्टर पण बसले जेवायला, मुलगा पण बसला आहे, तर आता त्यांना पण जेवायला वाढायचं आहे. पहिला आता डब्बा भरला, नंतर मग त्यांना ताट करून दिलं जेवायला. तर मैत्रिणींनो आज म्हणजे आपलं नवीन वर्ष चालू झालं दोन हजार पंचवीस, आता दोन हजार चोवीस तर संपले. तर नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा बरं का. आणि वर्ष नवीन वर्ष सगळ्यांनाच चांगलं आनंदाचं जावं.
हीच अपेक्षा. तर चला, आज नवीन वर्षात बघा मी चपाती आणि बटाट्याची भाजी, श्रीखंड असं आम्ही जेवण बनवले.
इससे देश की छवि अच्छी नहीं हो रही, इसलिए आप जल्द से जल्द इसकी जांच कराइए और उचित न्याय करिए।
तर काल वर्षाअखेर होतं, तर काल पण चिकनची पार्टी वगैरे झाली आणि आज नवीन वर्षाचं श्रीखंड वगैरे चपाती.
हम हिंदुस्तान की हिफाजत करते हैं, लेकिन समाज बार बार यही हमारा आपसे सवाल।
तर तुम्ही पण काय जेवण बनवले नक्कीच सांगा आणि व्हिडिओ बघत जावा, लाईक पण करत जावा बरं का.
जय हिंद, वंदे मातरम, इंकलाब जिंदाबाद, भारत माता।
व्हिडिओ.
तर व्हिडिओ व्हिडिओला पूर्ण व्हिडिओ बघा आणि.